आपल्या उज्जैन ट्रिपच्या मालिकेचा आजचा हा शेवटचा भाग. मागच्या भागात आपण घेतलं ओंकारेश्वरचं दर्शन आणि अनुभवली नर्मदा नदीतील एक सुंदर बोट सफर. ओंकारेश्वरहून निघालो आणि रात्र होता होता आपण पोहोचलो अहिल्याबाई होळकरांच्या नगरीत, ज्याला आज भारताचं सर्वात स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जातं. हो, आपण पोहोचलोय इंदोरमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे इंदोरमध्ये. इंडियातली सर्वात क्लीनेस्ट सिटी म्हणून जिचा उल्लेख केला जातो ती आहे इंदोर सिटी.
इंदोर हे भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील एक महत्त्वाचे शहर आहे. इंदोर हे शहर बरेच पुरातन आहे. पहिल्या बाजीरावांसोबत मराठी सरदार जेव्हा उत्तर दिग्विजय करत होते, तेव्हा माळवा या प्रांतातील इंदोर या शहराची जहागिरी त्यांनी मल्हारराव होळकर यांना दिली. त्यानंतर उत्तरोत्तर या शहराचा विकासच होत गेला. मल्हारराव यांचा मुलगा खंडेराव हे युद्धात वीरगती प्राप्त झाल्यावर त्यांची पत्नी महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार सांभाळला. त्या एक उत्तम राज्यकर्त्या म्हणून प्रसिद्ध झाल्या. अहिल्यादेवींचा राजवाडा अतिशय प्रेक्षणीय आहे. आजही सुस्थितीत असलेल्या मोजक्या राजवाड्यात त्यांची गणना होते.
सिटी तशी खूप क्राऊडेड आहे. अं, आता मी सराफा मार्केटमध्ये चाललो. थंडी खूप लागते इथे. आता कमी अठरा डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे सध्या.
इंदोर शहरातील मध्यवर्ती दागिन्यांची बाजारपेठ म्हणून या सराफा बाजाराची सुरुवात झाली. इंदोरच्या मध्यवर्ती बाजारपेठ राजवाडापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले सराफा हे दागिने, कलाकृती आणि दागिन्यांचे मध्यवर्ती व्यापार केंद्र होते. त्याच्या स्थानामुळे आणि मोठ्या संख्येने प्रवासी आणि पर्यटकांमुळे स्ट्रीट फूड विक्रेत्यांनी स्टॉल लावण्यास आणि फास्ट फूड, स्नॅक्स आणि चाट विकण्यास सुरुवात केली. अखेर स्ट्रीट फूड विक्रेत्यांना रात्री आठ वाजल्यानंतर, म्हणजेच दागिने बाजार बंद झाल्यानंतर सकाळपर्यंत स्टॉल लावण्याची परवानगी देण्यात आली. सराफा हा भारतातील एक असा बाजारपेठ आहे जो दिवसा दागिन्यांचा बाजारपेठ म्हणून राहतो आणि रात्री स्ट्रीट फूड कोर्टमध्ये रूपांतरित होतो. इंदोरचे सराफा बाजार त्याच्या वैविध्यपूर्ण पाककृती आणि रात्रीच्या जीवनशैलीमुळे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ झाले आहे. इंदोरमधील काही लोकप्रिय पाककृती आपल्याला इथे बघायला मिळतात, जसे की जिलेबी, रतालू, खोपरा पॅटीस, गराडू, पोहे जलेबी, मालपुआ, राबरी, कचोरी चाट हाऊस, कुल्फी, मावा बाटी, मलाई राबडी, नारळ क्रश.
सराफा मार्केट बघून झालेलं आपला आणि आता आपण हॉटेलवर रिटर्न चाललो आहे. सराफा मार्केट म्हणजे काय की ज्वेलर्सची दुकानं, ती दुकानं बंद झाली की त्याच्यानंतर फूड मार्केट चालू होतं. तर अशा प्रकारे आहे तो सराफा मार्केट. तर जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, उद्या आपण आता सकाळी इंदोर फिरायला जाणार आहोत.
आज आपण सकाळी सकाळी पित्रेश्वर हनुमान धाम इथे जाणार आहोत, जे की देवी अहिल्याबाई होळकर इंटरनॅशनल एअरपोर्टपासून तीन किलोमीटर लांब आहे आणि इंदोर रेल्वे स्टेशनपासून अकरा किलोमीटर अंतरावर आहे.
मंडळी, गुड मॉर्निंग. इंदोरमधनं गुड मॉर्निंग बोलतोय मी तुम्हाला. आणि आत्ता आम्ही पितृपर्वती असं एक लोकेशन आहे तिथे आलो आहे आणि हनुमानाचं मंदिर आहे इथे. खूप मोठी जागा आहे ही. गाडी आमची तिकडे पार्किंगला लावली आहे आणि मला वाटतंय हे थोडंसं हिलवरती आहे आणि इथून आपल्याला इंदोरचा नजारा बघायला भेटणार आहे.
दोन हजार दोनमध्ये जेव्हा कैलास विजयवर्गीय इंदोरचे महापौर होते, तेव्हा त्यांना विचार आला की आपण देवधरम टेकडीवर भगवान हनुमानाची सर्वात मोठी मूर्ती लावली आणि शहरातल्या लोकांना सांगितलं की या पितृपर्वतावर तुमच्या स्वर्गीय परिजनांच्या नावाने कमीत कमी एकतरी झाड लावावं आणि त्याची देखभाल इंदोर महापालिका करणार. त्यानंतर अठरा वर्षात लोकांनी या टेकडीवरती हजारो रोपे लावले, ज्यातले काहींचं तर विशाल वृक्षांमध्ये रूपांतरण झालेलं आहे. आणि इथेच हनुमानजींची मूर्ती स्थापित केली जाते आणि भगवान हनुमानाची मूर्ती स्थापित केल्यानंतर ह्या स्थानाचं नवीन नामकरण पित्रेश्वर हनुमान धाम असं झालेलं आहे.
तुला गाडी फिरती.
दर्शनाला चाललोय. बिजासन माता मंदिर आहे इथे. तिकडून आहे. बिजासन माता मंदिराचा इतिहास एक हजार वर्षांचा आहे. वैष्णव देवीप्रमाणे येथे मातेची दगडी पिंडी आहे. येथे देवीचे नऊ रूपे आहेत. एकेकाळी या मंदिराच्या आजूबाजूला काळ्या हरणांचे जंगल होते आणि हे मंदिर तंत्रमंत्र सिद्धी यासाठी खास ओळखले जायचे.
चला, दर्शन झालेलं आहे. आता आम्ही पटापट पटापट दुसरे स्पॉट्स कव्हर करायचा प्रयत्न करतोय. आता मला राजवाड्यात जायचं आहे इंदोरमधल्या. त्याच्यानंतर राजवाड्यानंतर ताजमहल आणि आहेत आता तीन चार स्पॉट. जेवणाचं पण काय बघायचं आहे, जेवणसुद्धा करायचं आहे. तर सगळ्या गोष्टी लवकर लवकर झाल्या पाहिजेत.
चला, कुठे आलो आपण आता?
काय चाललंय लालबाग पॅलेसला. माझं काय चाललंय बघ.
लालबाग पॅलेस. हा, होळकर घराण्याचं कित्येक वर्ष निवासस्थान असलेल्या या महालाचं वैभव डोळे दिपवून टाकणार आहे. भारतातल्या अतिश्रीमंत महालांमध्ये या लालबाग महालाचा समावेश होतो. तुकोजीराव होळकर यांच्या काळात सन अठराशे शहाऐंशीमध्ये या महालाच्या बांधकामाला सुरुवात झाली, तर त्यांचे नातू तुकोजीराव होळकर तृतीय यांच्या काळात बांधकाम पूर्ण झालं. तब्बल बहात्तर एकर परिसरात पसरलेल्या जागेवर भला मोठा महाल आणि उद्यान तयार करण्यात आलं. आधी या उद्यानात फक्त गुलाबाची फुलं लावण्यात आली होती. फुलांमुळे संपूर्ण परिसर लाल रंगानं सजून जाई, म्हणून या महालाला लालबाग असं नाव देण्यात आलं. या महालाचं प्रवेशद्वार म्हणजे बकिंगहॅम पॅलेसची प्रतिकृती असून ते लंडन इथंच तयार करण्यात आलं आणि समुद्रामार्गे मुंबईला आणि तिथून इंदोरला आणण्यात आलं. महाल तीन मजली असून एकूण पंचेचाळीसच्या आसपास खोल्या आहेत. यांमध्ये अनेक शयनकक्ष आहेत, दिवाणखाने आहेत, ग्रंथालय, नृत्यकक्ष आहे. दिवाणखान्यात आणि महत्त्वाच्या खोल्यांमध्ये पर्शियन गालिचे आहेत. सर्व महालात आतल्या बाजूनं इटालियन मार्बलचा वापर करण्यात आला आहे. भिंतींवर सोन्याची कारागिरी आहे. दिवाणखान्याचं छत अतिशय मोठं, आकर्षक आणि श्रीमंती थाटाचं आहे. छतावर ग्रीको रोमन संस्कृतीच्या देवी देवतांचं अतिशय सुंदर चित्रण केलेलं आहे. संपूर्ण महालात अनेक ठिकाणी छतांवर किंवा भिंतींवर आकर्षक चित्र चितारलेली आहेत. याचे चित्रकार सुद्धा ग्रीसवरून आल्याची माहिती उपलब्ध आहे. ही चित्र खास या महालासाठीच तयार करण्यात आली आहेत. यांच्या प्रतिकृती जगात कुठेही उपलब्ध नाहीत. सर्वच खोल्यांमध्ये असणाऱ्या खुर्च्या, लाकडी मेज यांची निर्मिती युरोपातच केली गेली असून तिथून हे सर्व लाकडी साहित्य इंदोरमध्ये आणण्यात आलं. महालामध्ये सर्वच ठिकाणी केलेलं बेल्जियम काचांचं काम पर्यटकांना आकर्षित करत राहतं. या संपूर्ण महालात असणाऱ्या लोकांची जेवणाची व्यवस्था मात्र नदीच्या पलीकडील बाजूला करण्यात आली होती. लालबाग महालाच्या मागच्या बाजूनं एक नदी वाहते. नदीच्या दुसऱ्या बाजूला शाही स्वयंपाकघर होते. चुलीच्या धुरानं महालाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये हा उद्देश होता. महाल आणि स्वयंपाकघर एका मोठ्या भुयारानं जोडलं गेलं होतं आणि तळघरातून जेवण पहिल्या दुसऱ्या मजल्यावर आणण्यासाठी विद्युत लिफ्टची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. एकोणीसाव्या शतकाच्या मानानं हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल आणि होळकरांच्या राजेशाही थाटाचं प्रतीक म्हणून याकडेही पाहावं लागेल. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत होळकर राजघराणं वास्तव्याला होतं. तुकोजी महाराज तृतीय यांच्या मृत्यूनंतर मात्र तुकोजीरावांची नात उषाराजे यांनी आपल्या अंमलात एक ट्रस्ट स्थापन केला आणि या ट्रस्टच्या अखत्यारीत संपूर्ण महालाचा कारभार तब्बल दहा वर्ष सांभाळला. त्यानंतर मध्य प्रदेशाचे तत्कालीन मुख्यमंत्री अर्जुन सिंग यांनी महालाची योग्य देखभाल करण्याच्या उद्देशानं तो महाल सरकारच्या अंमलाखाली आणला आणि सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून लालबाग महाल सरकारच्या नियंत्रणात आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता हो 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 भाई, किती पोपट आहेत, जबरदस्त. इथे झाडी वगैरे भरपूर आहेत, त्याच्यामुळे पक्ष्यांची इथे संख्या चांगली आहे. आणि अ, काय अ, जबरदस्त असं राजवाडा आहे, हा पॅलेस आहे, लालबाग पॅलेस. आणि पूर्ण ब्रिटिशकालीन आपल्याला त्याच्यामध्ये आर्ट दिसून येतात. चांगलं वाटलं.
युरोपियन
तर मित्रांनो, आता आपण इंदोर सिटीमधल्या झूमध्ये आलो आहे. तर अ, बघूया आता तिकीट काढायला गेलो. तिकीट काढल्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत.
इंदोर प्राणी संग्रहालयाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंदोरच्या नवलखा परिसरात झाली. सुरुवातीला हे झू सतरा एकर क्षेत्रफळात पसरले होते, पण काही वर्षानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झूचे क्षेत्र खादीबागच्या बत्तीस एकर जमिनीवर वाढवण्यात आले आणि आता एकूण झू एकावन्न एकरांवरती पसरलेले आहे.
याला बघायचं आहे भालू.
तेच बघायचं त्याला कधीपासून.
तो कालपासून भालू बघायचा, भालू बघायचं चाललंय.
आता आपण सौरभ भावाला भालू.
सौरभ, काय बघायचं तुला? हा?
भालू.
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 सध्या इंदोर प्राणी संग्रहालयात विविध सरीसृप, सस्तन प्राणी आणि पक्षी पाहायला मिळतात. शाकाहारी सस्तन प्राण्यांमध्ये भारतीय हत्ती, हिप्पोपोटॅमस, काळवीट, निलगाय, चित्तल, सांबर आणि चिंकारा यांचा समावेश आहे. मांसाहारी प्राण्यांमध्ये बंगाली वाघ, आशियाई सिंह, भारतीय बिबट्या, पट्टेदार तरस, जंगली मांजर, भारतीय लांडगा, रकून, अस्वल आणि बंगाली फॉक्स यांचा समावेश आहे. इतर सस्तन प्राण्यांमध्ये स्क्विरल, लंगूर, माकड, काटेरी उंदीर आणि भारतीय शिंग असलेला साळिंदर यांचा समावेश आहे. इंदोर प्राणी संग्रहालयात मगरींच्या जातीपैकी मगर, घडियाल यांचाही समावेश आहे. या दोन्ही जाती भारतीय उपखंडात आढळणाऱ्या आहेत. इथे विविध प्रकारचे पक्षीही आहेत, जसे की मोर, पांढरा मोर, सरस, वेगवेगळ्या जातींचे लवबर्ड्स, मोठ्या आकाराचे रॅटाइट्स जसे की इमू आणि दक्षिण आफ्रिकन शहामृग, घुबड, टर्की, बदक, विविध प्रकारचे पोपट.
चला आता साप बघायला जायचं. साप, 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 साप. नऊ जण, नऊ जण. पाच रुपये तिकीट, पाच रुपये तिकीट, पाच रुपये तिकीट. पहिले आपल्याला इथे सापाच्या बद्दल माहिती दिलेली आहे. सांप के बारे में रोचक तथ्य: कुछ सांप दो साल तक भोजन के किए बिना जीवित रह सकते हैं. ब्राज़ील में एक ऐसा टापू है जहां लोगों का जाना मना है, क्योंकि वहां पर हर स्क्वायर मीटर पर आपको पांच सांप दिखाई देंगे. बाप रे, ये तो बहुत खतरनाक है.
चिऊ काहीतरी बोलवते कशाला तरी. फर्स्ट टाइम आपण किंग कोबरा बघतोय. इथे आहे. काय झाड आहे रे. हा छोटा आहे वाटतं.
आहे रे, हा कोबरा ना वाटत तो बघ, तो बघ, तो बघ ही.
ब्लॅक मांबा. अरे हा उंच होऊ शकतो माहिती आहे काय? अजून काय आहे? पायथन. पायथन ईचो गावात कसला आहे बघ पायथन. डेंजर. असला जाड आहे पायथन बाबा.
तो
अरे दिसतच नाही तो.
पहिल्यांदाच बघते.
हा बा, हा बा इकडे कोपऱ्यात.
नाही. हा.
ब्रँडेड क्रेक और हा बा, हा बा बॉक्समध्ये बाबा.
बँडेड.
हा रेडिक्युलेटेड पायथन आहे ना? आता यांचे पार्टनर आहे रॅट स्नेक. किती आहेत बा रॅट स्नेक बाबा. हा नाही पण खूप लांब आहे हा. पण हा बारीक आहे. बारीक असून पण हा कमीत कमी सहा ते सात फुटाचा आहे कमीत कमी बारीक असून. मोठा झाला आणि यांची लाईफ पण खूप जास्त असते. डेंजर साप आहेत आणि हे साप आपल्याला असेच इकडे तिकडे बघायला भेटत नाही. धामण भरपूर होत्या, कमीत कमी सहा ते सात धामण आहेत. धामण आपल्याकडे कॉमन आहेत, त्याच्यामुळे तिथे जास्त धामण होत्या. जाऊ दे की आता, चल आलं ते.
भैया इधर से आओ भैया, तिकडे जायला लगा के मेरे ठीक है, चलेगा चलेगा भैया.
चलो. हो भैया, कॅमेरा लगा मेरे मोकरे गावला में.
दार्जिलिंगच्या याला आहे ना तीन हे म्युझियम एकातच आहे. हा आहे.
कसलं फर पण कसला मस्त सॉफ्ट असेल यार.
थोबडा बघ, थोबडा अख्खा मोठा आहे.
तो बघ चालतोय तो बघ.
तो छोटा आहे. यांची फॅमिली असेल ही.
ही लायनस असेल.
ही वरची लाईनच आहे.
की तिकडे निघलाय का आपला? तो एकच आहे तो वाला. तो इथनं म्हणजे थोडा क्लिअर दिसतोय तिकडे, पण तो पांढरावाला नाही. आरवला झोपला असेल कुठं.
यांना हे लोक जर घेऊन जायचं आहे बोललं तर कसे काय घेऊन जात असेल?
हा बेश आहे, ट्रँक्युलायझर मारू.
काय मन करते, हात लावायचं मन करते जरा. वा, हातच खाऊन टाकेल तो. जाऊया, आपल्याला एका दिवसात सगळे कव्हर करायचे.
चले बघ.
बघू चला.
आपल्याला पुढं पण बघ.
ए भाई.
पण बघा का.
ड्रोन उडवायला.
हा. वा, ड्रोन सगळे.
हा बघ, एक शेर आहे आणि बाकी शेर शेर आहे.
हे वरतून बघू शकतो आपण हे. या इकडे. वॉच टॉवर आहे. तू हळू रे भाई, फिमेलला नसते भाई. तेच बोलतोय. हा बघ.
तीन आहेत, तीन फिमेल, तीन फिमेल आहे, एक मेल.
एक, दोन, तीन.
वैताग गेला बिचारा, फ्रस्ट्रेट होऊन झाला, कारण की हत्तीला इमोशन भरपूर असतो.
ना.
नाही घाबरला.
अरे, तो काहीतरी बोलतोय.
तो बोलते की मला इकडनं सोडा तुम्ही.
शिकवलंय हत्तीला.
नाचतोय तो,
डान्स करतोय.
शिकवलेलं आहे काय? बिचारा आहे रे, पण त्याला सोडायला पाहिजे होता ॲक्च्युली. मागच्या मागच्या बाजूला गार्डन बघू शकताय आणि भरपूर ॲनिमल्स आहेत. हत्तीला एकट्यालाच ठेवलं आहे, अजून एक हत्ती पाहिजे होता ॲक्च्युली. आणि ट्रेन केल्यासारखं वाटतंय, कारण की तो मान वगैरे हलवत होता. तर मित्रांनो, आपला आता झू बघून झालेला आहे आणि वाजलेले आहेत आत्ता अडीच. तर अ, अजून आपल्याकडे फक्त अडीच तास बाकी आहे, कारण की पाच चाळीसची ट्रेन आहे, तर पाच वाजेपर्यंत स्टेशनला पोहोचलं पाहिजे. स्टेशन जवळ जरी असला तरी आपल्याला आणखीन दोन प्लेसेस बघायचे आहेत आणि त्याच्यामध्येच आपलं जेवण वगैरे पण उरकायचं आहे अडीच तासामध्येच. तर अ, हां, राजवाडा बघायचा आहे, काचमहल बघायचं आहे, शॉपिंग करायची आहे यांची. आता कुठे आलो आपण?
छप्पन्न इथे छप्पन्न प्रकारचे
छप्पन्न भोग आहेत, छप्पन भोग सारखे.
भोगच समज. आणि इथे इंदोरचा पर्सनल रेडिओ चालतो.
इंदोरचा फेमस आहे.
पर्सनल रेडिओ चालतो म्हणजे?
म्हणजे इथे तो रेडिओ ऑन एअर असतो, बाकी आपल्या रेडिओवरती नसतो.
ते छप्पन दुकान आहेत, त्याच्यामुळे याला फिफ्टी सिक्स बोलतात.
ते पुढे आहे.
हे काय इथे दिलेल्या वरती.
नंबर दाखव छप्पन्न.
इंदोर म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजे खाद्य संस्कृती आणि या संस्कृतीचं हल्लीचं प्रसिद्ध केंद्र म्हणजे छप्पन दुकान आहे. इथे चव, परंपरा आणि उत्साह यांचा एक अविस्मरणीय संगम अनुभवायला मिळतो. या ठिकाणी सुमारे छप्पनहून अधिक खाद्यपदार्थांची दुकाने आहेत, म्हणूनच या परिसराला छप्पन दुकाने असं नाव मिळालं आहे. इथे मिळणारे पदार्थ हे प्रामुख्याने स्थानिक स्ट्रीट फूड आणि भारतीय चविष्ट पदार्थांवर आधारित आहेत. हे ठिकाण इंदोरमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रवासासाठी एक मस्ट व्हिजिट पॉईंट आहे, खास करून फूड लवर्ससाठी. म्हणूनच आम्ही सुद्धा या फूड कोर्टला भेट देण्यासाठी आलो. तर चला, ट्राय करूया इथलं फूड. हे बघ, इथे काहीतरी दिसतंय, कचोरी, समोसा, खमण, स्वीट. हे काय आहे बा बोलता, कसं वाटतं?
आणि पण आता आपल्याला जरा प्रॉब्लेम किंवा आता तुमची फिरून वगैरे झाले वगैरे.
हे बघा, हे मम्मीने घ्या काहीतरी घेतलंय. काय आहे का?
सीताफळ, सीताफळ.
रबडी.
हा, सीताफळ.
सीताफळ रबडी, पण ते मला वाटतं लिक्विड नायट्रोजनमध्ये आहे.
हे घे नाणी, हे सायली घे.
हा कुल्लड पिझ्झा आहे, कुल्लडमध्ये पिझ्झा टाकलेला. थोडी साईडलाच आहे, तिला बसू बस.
बाबू सिया.
कसं आहे? हा, नुसतं पिझ्झासारखा वाटते तरी घेतो. हे पडला, गरम आहे सांगतोय.
थांब, थांब, थांब.
गरम आहे रे बाबा, खालीच चमचा.
इसी.
हे संपू दे ना. हम्म? ना बाबा.
हम्म.
हे.
हा आहे कुल्लड पिझ्झा, पण पिझ्झासारखा काहीच नाही वाटत आहे. <laughs> फक्त कुल्लडमध्ये मिक्सचर टाकून दिलं आहे,
लिक्विड नायट्रोजन आहे.
एवढं काय हे नाही वाटत आहे. एवढं सगळं काय काय ट्राय केलं आणि त्याच्यानंतर मला लस्सीच चांगली वाटली खायला, म्हणून मी लस्सी घेतली. आता बाकीचे सगळे तर गेलेत, तर मी पुस्तक तर राहिलो पाठीमागे चैताली. पुढं आम्ही जातोय पटकन, गाडी का आपल्याला दिसते समोर. आता जायचं आहे राजवाड्यात.
इंदोर शहरात मानाने उभ्या असलेल्या काही इतिहासातील वस्तूंपैकी एक महत्त्वाची वास्तू म्हणजे होळकरवाडा. शिवरायांचा मावळा गगनभरारी घेत निघाला आणि त्याने राज्यविस्तार करता करता भारतात अनेक प्रमुख शहरात आपले बस्तान बसवले. थोरल्या बाजीरावांनी अचूक हेरलेल्या काही वीरांपैकी एक होते हे होळकर. अटकेपार घोडी फेकण्याबरोबर विस्तारत चाललेल्या राज्याची घडी मोडू नये म्हणून मोक्याच्या ठिकाणी मराठी सैनिक तैनात केले गेले आणि तिथे त्यांच्या सरदारांचे राजवाडे उभे राहिले. बडोद्याला गायकवाड, ग्वाल्हेरला शिंदे, तसेच इंदोरचे हे सरदार होळकर. सतत मोहिमेवर असलेल्या होळकरांनी कुटुंब एका ठिकाणी स्थिर राहिले तर कुटुंबाची काळजी राहणार नाही म्हणून शाहू महाराजांकडे जहांगिरीसाठी शब्द टाकला आणि शाहू महाराजांनी ही मागणी मान्य करून श्रीमंत बाजीरावांची सल्लामसलत करून मल्हाररावांच्या पत्नी सौ गौतमाबाई होळकर यांना खाजगी जहांगिरी प्रदान केली. सतराशे चौतीसला बहाल केलेल्या या खाजगी जहांगिरीत मालवा, खानदेशमधील अनेक गावांबरोबर इंदोरचाही समावेश होता आणि मग होळकरांचे कुटुंब इंदोरला स्थिर झाले. अनेक घाव अंगावर घेत उभा असलेला हा वाडा विविध काळात आणि वेगवेगळ्या लोकांकडून राजवाड्याचे काम झाल्यामुळे इथे मोगल, मराठा, राजपूत आणि फ्रेंच बांधकाम शैलीचे एकत्रीकरण झालेलं पाहायला मिळते. सात मजली उंच वाड्याचे खालचे तीन मजले दगडी बांधकामाचे आहेत, तर वरचे मजले लाकडाच्या बांधकामाचे आहेत. जाळीदार नक्षीकाम आणि लाकडी गॅलरी अप्रतिम दिसते. भक्कम मराठा शैलीच्या दरवाजातून आत गेले की मधला चौक लागतो आणि समोर एक मजली दगडी बांधकाम आहे. तिथे खाली श्री गजाननाचे मंदिर आणि वरती दरबार हॉल आहे. हा राजवाडा अडीचशे वर्षाच्या इंदोर आणि माळवा इतिहासाचा खडा साक्षीदार आहे आणि नक्की बघावा असा आहे. राजवाड्याच्या प्रवेशासाठी रुपये दहा आणि कॅमेऱ्यासाठी पंचवीस रुपये फी आकारली जाते.
तर मित्रांनो, आपली ही इंदोरची ट्रिप झालेली आहे कंप्लीट. कशी वाटली ही व्हिडिओ तुम्ही आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओसुद्धा आणखीन चांगल्या चांगल्या येणार आहेत.